कॉम्प्युटरच्या युगात सध्या चाललंय तरी काय? ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीची मर्यादा राखणे मानवास कधी जमेल तरी काय? कधी जमेल तरी काय? गरजेपेक्षा याचा वापर अहो हवा तरी काय? नॅचरल इंटेलिजन्स आणि टॅलेंटचे कुठे काही चुकतंय काय? त्यांच्यात काही कमी दिसते काय? कमी दिसते काय? आजकाल येऊन बसले आहेत A I machine learning. अरे कशाला हवी ती वॉर्निंग? आणि what about human learning? Global unemployment आणि ग्लोबल ले ऑफ ला ही ठरली भली मोठी थ्रेटनिंग. हो, भली मोठी थ्रेटनिंग. दुसरे म्हणे ChatGPT. अरे हवी कशाला रेडीमेड पीपीटी? मेहनतीशिवाय इंजिनियर्स भाजत आहेत फुकटची चपाती. नको रे ती ChatGPT. बरं मिळाला फावला वेळ, बघत बसा ओटीटी. अरे कराल अति तिथे माती, अति तिथे माती. जीडीपीआर आणि ईडीपीएस, अहो आहे कुठे ग्लोबल सिक्युरिटीचा बेस? लोकांच्या तोंडाला येतोय फेस. मॅनिप्युलेटेड फोटो आणि खोट्या क्लिप्सने भरल्यात डिजिटल डिस्क. अरे who will own that big risk? Who will own that big risk? मानव ह्या सर्वांचा नीट विचार कधी करेल काय? AI रोबोटिक्सच्या वापराची मर्यादा कधी राखेल काय? मानसिक बुद्धिमत्तेला भविष्यात चांगला वाव मिळेल तरी काय? मानसिक बुद्धिमत्तेला भविष्यात चांगला वाव मिळेल तरी काय?